श्री स्वामी समर्थ प्रगट दिन कथा. अक्कलकोटच्या श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रगट दिन हा त्यांच्या भक्तांसाठी मोठा पर्वणी आहे. महाराजांवर श्रद्धा असलेले लोक देशभर आणि जगभरातही आहेत. श्री स्वामी समर्थांचा दहा एप्रिल रोजी प्रगट दिन आहे. त्यानिमित्तानं स्वामींच्या प्रगट दिनाविषयी पौराणिक माहिती जाणून घेऊया. श्री स्वामी समर्थ अर्थात अक्कलकोट स्वामी समर्थ हे अठराशे छप्पनमध्ये अक्कलकोट येथे अवतरले. त्यांनी महाराष्ट्रात अक्कलकोट येथे दीर्घकाळ वास्तव्य केले होते. श्री स्वामी समर्थ अर्थात अक्कलकोट स्वामी हे श्रीपादवल्लभ आणि श्री नृसिंह सरस्वती यांच्यानंतरचे भगवान श्री दत्तात्रयाचे तिसरे पूर्णावतार म्हणून ओळखले जातात. गाणगापूरचे श्री नृसिंह सरस्वती हेच नंतर श्री स्वामी समर्थांच्या रूपाने प्रगट झाले. चौदाशे एकोणसाठमध्ये माघ वैद्य एक शके तेराशे ऐंशी रोजी श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज यांनी गाणगापुरास निर्गुण पादुका स्थापन केल्या. यानंतर ते शैलयात्रेचे निमित्त साधून कर्दळी वनात अदृश्य झाले. याच वनात त्यांनी तीनशे वर्ष कठोर तपश्चर्या केली. या काळात मुंग्यांनी त्यांच्यावर वारूळ रचले. एके दिवशी एक लाकूडतोड्या वनात आला. लाकडे तोडत असताना त्याच्या हातातून कुऱ्हाड निसटली आणि वारुळावर पडली. त्यानंतर वारुळातून रक्ताची धार उडाली आणि दिव्य प्रकाश बाहेर पडला. त्या वारुळातून एक तेजस्वी व्यक्ती बाहेर आली. हेच अक्कलकोटचे स्वामी समर्थ महाराज. आपल्या हातून घडलेल्या घटनेमुळे लाकूडतोड्या घाबरला होता. मात्र स्वामींनी लाकूडतोड्याला अभय दिले. आणि ते देशाटनासाठी निघाले. देश फिरून ते शेवटी मंगळवेढ्यातून अक्कलकोटमध्ये दाखल झाले असे सांगितले जाते. श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर स्वामींनी शेगावचे श्री गजानन महाराज आणि शिर्डीचे श्री साई महाराज यांनी दीक्षा दिली असे सांगितले जाते. नंतर स्वामी पंढरपूर, मोहोळ असे भ्रमण करता सोलापूरला आले. त्यानंतर मंगळवेढ्यामध्ये स्वामींनी काही काळ वास्तव्य केले व तिथल्या भक्तांना विविध स्तरावर मार्गदर्शन केले. श्री सद्गुरू रमानंद बिगडकर महाराज यांनीसुद्धा दीक्षा दिली. पुढे अठराशे छप्पनमध्ये स्वामी महाराजांनी अक्कलकोटमध्ये प्रवेश केला. तिथल्या त्यांच्या वास्तव्यात अक्कलकोट हे तीर्थक्षेत्र झाले. याच ठिकाणी त्यांनी अनेकांना मार्गदर्शन केले. स्वामींनी अठराशे अठ्ठ्याहत्तरमध्ये अवतार संपविल्याचे दाखवले, पण प्रत्यक्षात स्वामी आजही भक्तांच्या पाठीशी सतत राहून त्यांना मार्गदर्शन करत आहेत असे सांगितले जाते.